या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. महेश अण्णा कोठे एक उत्तुंग व्यक्तिमत्व. महेश म्हणजे अण्णा, अण्णा म्हणजेच महेश. अण्णा हे जणू समीकरणच. अण्णा हे केवळ लोकउपाधी नसून सोलापूरकरांनी दिलेला सन्मान होता. कैलासवासी विष्णुपंत तात्या कोठे यांचे धाकटे चिरंजीव कै विष्णुपंत कोठे यांच्या मुशीतून तयार झालेले एक राजकीय पैलवान म्हणजेच महेश अण्णा. सोलापूर महानगरपालिकेचे किंगमेकर म्हणून ओळख निर्माण करणारे म्हणजेच महेश अण्णा. कोणाला आपले नगरसेवक स्वप्न पूर्ण करायचे असेल तर चला महेश अण्णांचा आशीर्वाद घ्यायला व साथ घ्यायला. मग तो कितीही सामान्य कार्यकर्ता असो किंवा अथवा असामान्य व्यक्ती असो व कोणत्याही पक्षाचा असो, ज्याला महेश अण्णांचा आशीर्वाद व साथ लाभेल मग तो हमखास नगरसेवक झालाच म्हणून समजा. सोलापूर महानगरपालिकेमध्ये कित्येक वर्ष काँग्रेसची सत्ता होती. ती सत्ता केवळ महेश अण्णामुळेच होती. ज्यावेळी महेश अण्णा काँग्रेस पक्ष सोडले तेव्हापासून कधीच काँग्रेसची सत्ता आली नाही, हे कटू सत्यच मान्य करावं लागेल. ज्यावेळी महेश अण्णा काँग्रेस पक्ष सोडले त्यावेळी महेश अण्णांना पराभूत करण्यासाठी सर्वच पक्षांनी जीव तोडून प्रयत्न केले. कोणी पक्षांतर्गत तर कोणी पडद्याआड प्रयत्न केले, परंतु या सर्वांना या राजकीय पैलवानांनी चारीमुंड्याचीत केले. हैदराबाद मार्गावरील जुनाविडी घरकुल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरकुलाचे भाग्यविधाते म्हणून तेथील स्थानिक नागरिकांनी दिलेले हे सन्मान आहे. महेश अण्णा आज जगाचा निरोप घेतले या गोष्टीवर कोणाचाच विश्वास बसत नाही. महेश अण्णा ज्या ठिकाणी शेवटचा श्वास सोडले ते ठिकाण म्हणजे पवित्र स्थान प्रयागराज महाकुंभमेळा. या महाकुंभमेळ्यामध्ये पहिले शाही स्नान करून या जगाचा शेवटचा निरोप घेणे, या जगातला शेवटचा श्वास सोडणे हे खरंच दुर्मिळ भाग्य क्वचित भाग्यवान लोकांना मिळतो. असे प्रारब्ध आपले महेश अण्णा यांना मिळाले. सोलापूरकरांच्या विशेष म्हणजे पद्मशाली समाज बांधवांच्या हृदयातील अढळ श्रद्धास्थान असणाऱ्या महेश अण्णा कोठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली, विनम्र अभिवादन. शोकाकुल Shivbaraje News channel, संपादक निरंजन बुद्दुल.